की आपल्या भारताची विश्वमध्ये ख्याती कशासाठी होती? आपल्या भारतामध्ये विश्वाची आपली ख्याती जी होती ती आपले जे मूळ कला आहे त्याच्यासाठी होती. आपला सिल्क ते एक आपण फक्त ऐकता की एक लहान माचीसच्या डिबीमध्ये सिल्कच्या आपण पूर्ण साडी त्यामध्ये टाकू शकत, इतका आता लहान आपला सिल्कचा होता. अतिशय त्याबद्दल वेगळी वेगळी आपल्याकडे माहिती उपलब्ध आहे. मी आता आज या डिटेलमध्ये जाऊ शकत नाही, पण आपले जे काही त्याबद्दलच्या आपला त्यावेळीचे आपले काम होते, त्यावेळीचे आपले लोकांची कला होती, ते माननीय मोदीजीने परत रिवाईव्ह करायची आहे. म्हणून ते आपल्याकडे आले, आपलं रजिस्ट्रेशन करून घेतलं, आपले लहान ट्रेनिंग दिली. आणि आता पुढे काय, परवा 20 तारखेला माननीय मोदीजी तिथे वर्धामध्ये येते. आपल्याकडे कोणी येणार आहे का वर्धामध्ये? कोण कोण येणार आहे वर्धामध्ये? नाही, आपले ते अपेक्षित आहे ना, ते विश्वकर्माचा कार्यक्रम आहे ना सर्व, ते सर्व तिथे विश्वकर्मांचे सन्मान करणार आहे. आणि हा जे ते एक पॉलिटिक्समध्ये आहे, ते एक राजनेता पण आहे, पण फक्त पॉलिटिक्ससाठी करायची, फक्त पब्लिसिटी करायची असं ते माणूस नाही आहे. त्याने जे सुरू केलं आहे त्यांच्या शेवटच्या काय जे मी स्कीम दिली आहे ते लोकांचे ऍक्च्युअल फायदा कसा होणार ते ते बघणार आहे. म्हणून ते रिव्ह्यूसाठी त्याने परवा वर्धामध्ये एक मोठा कार्यक्रम ठेवला. मी पण त्या कार्यक्रमामध्ये जाणार आहे. मी आता जास्त आपला वेळ घेऊ इच्छित नाही. मी आपलं फरक असा सांगतो की माझ्याकडे स्किल डिपार्टमेंट आहे. स्किल डिपार्टमेंटमध्ये निधी मॅडमकडे आम्ही बसू आणि नंतर आपण बघू की आम्ही एकत्र होऊन काय तुमच्यासाठी करू शकता. आज आपण हा कार्यक्रमसाठी आपला आले. निधी मॅडम सांगत होते की प्रत्येकचा वेगळा वेगळा सन्मान करणार, मी कधी बघितला नाही. आपण साधारणतः एक दोन लोकांचा सन्मान करताना बाकी सर्वांच्या स्वागत आहे असा संपूत, पण त्यांच्या मनामध्ये मी पूर्वी सांगितलं एक मा आहे, ते जे काय आहे सर्वांचा कॉन्फिडन्स वाढला पाहिजे, त्याप्रमाणे ते कार्य करत आहे. मी परत एक वेळा आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आपण पुढे जावा, आपण पुढे जाणार तर देश पण पुढे जाणार आहे. आणि निधी मॅडमचे आज मला इथे बोलवला, स्वागत केला, बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल धन्यवाद देऊन इथेच थांबतो. जय हिंद, जय maharashtra.